मनामधून इच्छा आहे का असं वाटत होतं आज का हे क्षेत्र बंद करावं, कारण की या गोष्टीवरती जर आपण आळ काढला नाही, तोडगा काढला नाही तर शंभर टक्के एवढी मोठं खाली भांडणं होतील.
तर मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता, आज प्रसिद्ध गाडा मालक मिलिंद शेठ पाटील पुन्हा आपल्याला भेटलेले आहेत. ए वन जोडीचा आज ए वन गुलाल पुन्हा झालेला आहे या खिडकाळीच्या मैदानामध्ये. आता मी तर सांगतोय, एक कुठेतरी महाराष्ट्रामध्येच नाही तर देशामध्ये स्पर्धा व्हावा आणि कुठेतरी ए वन आपली जोडी आहे ही पलाला जावा आणि तिथं पण एक नंबरचा मान मिळवावा. काय बोला?
शंभर टक्के सर्व जनतेचा आणि तुमच्यासारख्या सगळ्या मित्रमंडळीचा आशीर्वाद असेल तर शंभर टक्के ही गोष्ट खरं खरीच ठरेल आणि दोन्ही मालकांचा डिसिजन होऊन शंभर टक्के आजच्या कुठल्या तरी मोठ्या मैदानामध्ये आपण पळायला घेऊन जाऊ.
बरोबर आहे. आता मला वाटतं ही दुसऱ्यांदा तुमची सांगून गाडी झालेली आहे. उसटण्याला पण मला वाटतं भाईंशी बोलणं करून गाडी झाली होती, कानाशेट होतं तिथं, आणि त्याच्यानंतर आज पुन्हा कानाशेटशी बोलणं करून तुमची गाडी झालेली आहे.
बघा, असं का ठरवून नाही येत, मैदानामध्ये त्यांना पण जोड झाला नाही, मला पण जोड झाला नाही, म्हणून आम्ही घरी रिटर्न जाण्यापेक्षा हा मैत्रीचा खेळ आहे, मैत्रीचा खेळच खेळला पाहिजे. आणि आम्ही दोघं काहीच झालं नाही म्हणून दोघांमध्येच गाड्या जमवल्या आणि चांगला खेळ खेळलो आणि प्रेक्षकांना त्याचा आनंद पण घेता आला आणि प्रेक्षकांनी आनंद पण घेतला आणि भुंगा आणि सैराटने विजय प्राप्त केला.
बरोबर. तोरीच तोर गाडी ती पण पळाली आहे, कारण कुठेतरी मी पण शूट टाकली माझ्या चॅनलवरती. मला वाटतं पुरं शंभर फुटावरच गाडी आपली वाढली, पण ते काय म्हणतात ना की सैराट आणि भुंगाई शंभर फुटावर वाढतात आणि आज सुद्धा करून दाखवलं त्यांनी.
ते इथं गाडी पुढे वाढणार आहेत बघा, एवढ्या मोठीशी लढत द्यायला म्हणजे ती पण का साधी नाही आहे. आणि मेहरबान आणि सिकंदर हे पण टॉपचेच नंदी आहेत आणि नाम नामचीन नंदी आहेत, कारण की हे कुठे काही कमजोर नंदी नाही, त्याच्यामुळे चारही नंदी एकच लेवलचे होते. आणि कुठला तरी पेलवानमध्ये एक पेलवान हरणार, एक पेलवान जिंकणारच आहेत आणि इकडे हे पेलवान जिंकले त्याचा आनंद आहे आम्हाला.
बरोबर. मला वाटतं मैदानामध्ये आल्यानंतर ना बऱ्याचशा लोकांची म्हणजे चर्चा पण होते, आज भुंगा आलाय किंवा भुंगा असला तर सैराट पण असणार, एवन जोडीचीच चर्चा होते आणि कुठेतरी ती पलताना पण दिसते आणि तिच्यावर गुलाल पण घेताना दिसते. तर लोकांचं असं म्हणणं आहे, आता बघा माझा प्रश्न नाही, तुम्ही उजवीने पण नाव द्यायला पाहिजे असं लोकांचं म्हणणं आहे, काय बोलाल?
बघा, लोकांच्या म्हणण्यानुसारच होतोय सगळं. प्रत्येकाची हाताची बोट एकसारखी नसतात, तुम्हाला एक येऊन लोक वेगळी सांगतात, आम्हाला येऊन हे वेगळे सांगतात, पण आम्ही मालक आणि आमचा चाहता वर्गानं आमची सांभाळणारे स जेवढे आमची सो सोबतची मंडळी आहेत, आम्ही एक डिसिजन करून प्रत्येक गोष्ट करतो.
बरोबर आहे, बरोबर आहे,
सांगणारे बोलणारे आपल्या कानामध्ये सांगणारे भरपूर असतात, पण नियोजन करणारे आपल्या बैलाची सांभाळ करणारे ज्या वेळेला ते सांभाळ करतात आणि त्याच्यावरती मेहनत घेतात, त्याला एवढंच फक्त असतं का बाबा माझा नंदी ज्याच्यावरती आम्ही मेहनत करतो तो कसा गुलाल पात्र ठरेल त्याच्यामागे त्याचा हेतू असतो.
बरोबर आहे, बरोबर आहे,
सांगणाऱ्यांच्यावरती मी विश्वास ठेवत नाही, मी माझ्या पद्धतीने आणि माझ्या जोडीदाराच्या पद्धतीनेच आम्ही नियोजन करतो. डावी असो उजवी असो, फक्त मैदानामध्ये आल्यानंतर प्रेक्षकांना आनंद कसा होईल त्याच्यामागे जास्त लक्ष असतो, ती डावी असू दे किंवा उजवी असू दे.
बरोबर. आता मी तर सांगेन काय, मी जोडी पलवा, कुठेतरी एक आपल्या मुंबईचा मोठा इतिहास सुद्धा होऊ शकते या जोडीमध्ये.
बघू ना, आज माझे जवळचे मित्र आहे उत्तम शेटगवळी, यांना मी त्यांचा जलवा आहे, त्यांना मी भुंगा दिला होता पैऱ्याला, कारण की काल माझ्या माझे मित्रच आहे पहिल्यापासून, किरण आप्पा तर माझा एकदम जवळचा मित्र आहे आणि त्यांना मी आज नंदी दिला होता, पण त्यांची गाडी जमली नाही तर मग सैराट आपला सैराट आणि भुंगा ही गाडी जमली नसती तर शंभर टक्के भुंगा आज दुसऱ्या नंदीमध्ये पळताना दिसला असता. पण योगायोग त्यांची जो दुसरा नंदी होता त्यांची गाडी जमली आणि ती त्यांची गाडी तिथे दुसरीकडे पळायला गेली, त्याच्यामुळे परत हीच गाडी पळाली. पण कुठेतरी देवाचीच इच्छा आहे का ही गाडी फुटावी नाही, पण येणाऱ्या काळामध्ये असे आमचे मित्र पण जवळजवळचे, त्यांच्या नंदीबरोबर पण आपले नंदी पळाले पाहिजेत, कारण की प्रत्येकाचे संबंध आणि प्रत्येकाचे रिलेशन जपणं आपलं कर्तव्य आणि ते ठेवलं पाहिजे.
बरोबर. आता मी अजून एक प्रश्न घेईन. अ, मुंबई बिंजोरला ज्या वेळेला एक नंबरला जोडी पलते ना, कुठली पण असू द्या किंवा चर्चेत असते, तर त्या जोडीला हरवण्यासाठी भरपूर जण गाडा मला एकत्र होतात, पण ते विरोध म्हणून नाही, तर खाली त्या जोडीला हरवायचं आहे असं म्हणून.
मी आता नाव नाही घेत, पण मी खूप सहन करतो, कारण की गाडी सुट्टीपासून गाडी इथे आल्यापासून कसा असतो, एक मथुर आणि मेहबूब होता सुरुवातीला, मी किस्सा सांगतो, कारण की त्यांना हरवण्यासाठी पण भरपूर काही गोष्टी मीही गाडा मालक पकडा, असं नाही का मी पण विरोधामध्ये त्यावेळेला त्यांच्याशी शरत करायचो, पण त्यांना हरवण्यासाठी काहीतरी इकडून नंदी आणा, तिथून नंदी आणा, हे करा ते करा, जुळवाजुळवी प्रयत्न करत असतो.
बरोबर बरोबर
तसे आज आमच्या विरोधामध्ये पण चालू आहेत, बऱ्याचशा गोष्टी चालू आहेत.
चालू आहे.
एक ग्रुप तयार होतो कोपऱ्यात घुसतो, एक ग्रुप तयार होतो ह्या कोपऱ्यात घुसतो. बघा तुम्ही ग्रुप तयार होऊन किंवा तुम्ही किती नियोजन लावून काय होणार नाही, तुमचे नंदी पण तेवढे पॉवरफुल पळाले पाहिजेत.
बरोबर
आणि तुम्ही खाली आम्हाला किती शिव्या दिल्या तरी आमच्या नंदींना काय फरक पडणार नाही, आम्हाला पाय काय फरक, कारण की आम्ही मनसाप आणि सच्चाईने खेळ खेळतो, त्याच्यामुळे आमची सच्चाईची जीत नेहमी होणार.
बरोबर. आणि
मी नेहमी बाईटमध्ये बोलत असतो, आमचे कर्म वाईट असतील तर शंभर टक्के आमच्याबरोबर वाईट होणार. आमचे कर्म दोन्ही मालकाचे चांगले आहेत, आमची सगळी सांभाळ करणाऱ्यांच्या टीमचे आमचे सगळे चाहता वर्गाचे कर्म चांगले आहेत, त्याच्यामुळे आमचं चांगलंच होणार आणि चांगलंच बघायला भेटणार याच्या पुढे पण.
बरोबर. आणि कुठेतरी बघा, आता मी एक त्याचं उदाहरण पण देऊ शकतो. तुमची उसडण्याला गाडी झाली होती कानाशेठ पाटील यांच्यासोबत आणि कुठेतरी तुम्ही त्या झाडांच्या जवळ तुमचं नंदी दोन्ही आजूबाजूला बांधलं होतं, सोबत एका फो फोनमध्ये तुम्ही व्हिडिओसुद्धा बघत होतो, कोण मग राहिला कोण कसं राहिला.
बघा ते काम बघा, मी मैत्रीचाच खेळ खेळतो आणि मला मैत्रीचाच खेळ कारण मी आज पण तुमच्या बाईटमध्ये मी सगळ्या बाईटमध्ये बोलतोय, ज्या ज्या गाड्या माझ्या झाल्या आहेत जेवढ्या, तुम्ही मला कधीही फोन करा, कधीही मैदानामध्ये या, मी नाव दिला नसेल तरी माझ्याकडे या, चल आपण खेळू, मी त्या गोष्टीसाठी समर्थ, मी त्या गोष्टीसाठी खेळायला तयार आहे. फक्त थोडी सॅक सॅक्रिफाईस करायला लागेल, पण मी तुम्हाला शंभर टक्के चान्स देईन. मी कुठं लपून बसणार नाही ना कुठं थांबणार नाही. मी प्रत्येक मैदानामध्ये हप्त्यात ते तीन अड्डे मी मैदानामध्ये आहे, कधी पण या.
बरोबर
फक्त माझी एकच एका आल्यानंतर मैत्रीचा खेळ झाला पाहिजे, आनंदाचा खेळ झाला पाहिजे.
बरोबर. आणि कुठेतरी अजून एक प्रश्न घेईन मी. बऱ्याचशाच गाड्या तुमच्या आता माग मागच्या बाईटमध्ये सांगितल्या, सतरा अठरा गाड्या झाल्या तुमच्या. कुठल्याही मैदानामध्ये ना कधी असा जोराचा जल्लोष नाही झाला किंवा चला हा हो का किंवा गणपती बाप्पा मोरया सुद्धा नाही.
बघा आम्हाला पण येणाऱ्या काळामध्ये हारायचं आहे, मग त्यावेळेला ती हार सहन झाली पाहिजे.
बरोबर.
म्हणून आतूनच आतापासूनच आपण ह्या गोष्टीला सांभाळलं पाहिजे, कारण आपल्यामुळे पराजित झालेल्या गाडीला कुठला त्रास होता कामा नये, त्यांच्या कुठल्या तरी समर्थकांना त्रास होता कामा नये.
बरोबर आहे.
म्हणून आम्ही स्वतःच गाडा मालक विचार करतो. सुनील शेठ पण संयमाचा खेळ खेळतो, मी पण, आमची मंडळी सगळी संयमाचा खेळ खेळते. आम्ही संयमाच्या खेळामध्येच आनंदात आहे, आमची सगळी मंडळी आनंदात आहे. आता इथून गोट्यावरती गेल्यानंतर आमचा जल्लोष आमच्या पद्धतीने साजरा करू, पण अड्ड्यामध्ये जे नियम अटी पण आम्हाला ज्या घातल्या गेल्या त्या नियमाला आम्ही धरून मैदान करण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर आहे. आता हे सर्व टिकवणं किती हार्ड आहे, काय बोलाल तुम्ही?
सगळ्या गोष्टी आहेत ना, बऱ्याचशा गोष्टी चांगला चालला असेल त्याला वाईट गोष्टी सहन करतच चालायचे, त्याला शिव्या ऐकायचंच आहेत.
बरोबर आहे.
कोणी असू दे, राजकारणातलं क्षेत्र असू दे किंवा बैलगाडी क्षेत्र असू दे किंवा व्यापाराचं क्षेत्र असू दे, विरोधक आपला तयारच असतो आपल्याला शिव्या देण्यासाठी.
बरोबर आहे. असतो.
म्हणून आपण आपले कान आणि आपलं डोकं शांत ठेवायचं आणि आपला व्यवस्थित शांततेने खेळ खेळायचा.
बरोबर. अजून एक प्रश्न घेईन, तुम्ही विरोधकांची एक गोष्ट काढली म्हणून, कुठेतरी आपल्याला उंचावर घेण्यासाठी ना एक विरोधकांचा खूप मोठा वाटा असतो, कारण त्यांचे जे शब्द आहेत ना ते ऐकून आपली एक मोठी स्टेप म्हणजे उचलतो आणि तिथं आपण यश पण मिळवतो.
नाही, मी स्टेप नाही उचलत, पण त्यांना उत्तर माझा नंदीच देतो.
बरोबर आहे.
कारण की मी काहीच नाही, मी मनामध्ये विचार करून किंवा काहीतरी मी वेगळं करून काहीतरी काहीच नाही, पण शेवटी तो महादेवाचा नंदी आहे, देवाचा अवतार आहे, त्याला कळतं माझ्याबरोबर मा मेहनत करणारे माझ्या मालकाला कोणतरी काहीतरी बोलतोय, शंभर टक्के मैदानात येऊन त्याला त्याचा प्रतिउत्तर भेटतोच. तुम्ही बघत आलाच असाल, गेले दीड वर्ष दोन वर्ष ही गाडी पळते, प्रतिउत्तर आहे तो ज्याच्या आता सैराट आणि भुंगा पळते, याच्या पहिला पण जेव्हा जेव्हा भुंगा पळाला, पण भुंगा कुठेच कोणाला कमी पडला नाही आणि ज्या ज्या टायमाला पडलाय पळालाय त्या त्या टायमाला काहीतरी चांगला इतिहासच घडलाय मुंबईत.
बरोबर. बरोबर. अ, तुमच्या बाबांनी जे स्वप्न बघितलं ना जपानच्या आधी पण काही बैलं होती, पण जपाननी पण तो पूर्ण केला आणि त्यांच्यानंतर आता ते नसताना सुद्धा अ, तुम्ही जो स्वप्न बघितला भुंगासोबत तो सुद्धा पूर्ण होतोय.
बघा बाबा खरं म्हणजे मी मागेही बोललो, बाबा असायला पाहिजे होते, कारण की बाबांच्या रक्तातला खेळ आहे हा मातीचा आणि बैलगाडी छंद आहे बाबांमुळे आम्हाला लागलेला आहे. आणि आता आम्ही आमचा व्यापार करत असतो, तिकडे राजकारणामध्ये बिझी असतो, हा खेळ आम्ही फुसलो पण नसतो. पण बाबांची इच्छा होती कुठेतरी या बाबांचं आमच्या नाव ह्या पूर्ण महाराष्ट्रात तसंच टिकून राहिलं पाहिजे, याच्या मागे आम्ही दोघे भाऊ प्रयत्न करत असतो. आमची सगळी मंडळी आहेत, आमचा आत्याचा मुलगा आहे पंकज मीर, त्यांची सगळी मंडळी सोबतची प्रतीक वगैरे आमची जेवढी मंडळी आहेत सगळ्यांचा याच्यामागे प्रयत्न सगळा असतो आणि त्या प्रयत्नाला आम्ही पुढे पुढे ढकलण्यात असतो. त्याचा मागचा हेतू फक्त आमचा बाबांचं नाव, बाबांच्या नावाच्या बाबांच्या नावासाठी आम्ही कुठलं असं वाईट काम करत नाही ज्यांनीमुळे बाबांच्या नावाला दो दोष पडेल आणि त्यांच्या नावाला काहीतरी गालबोट लागेल, म्हणून आम्ही शांततेने संयमाने प्रत्येक गोष्ट करतो.
बरोबर. अजून आयोजकांसाठी एक प्रश्न घेतो मी. मागचा खिडकाळीचं आयोजन झाला, खूप कमी गाड्या आल्या कुठेतरी बघा, आज त्यांना पण खूप सारी मेहनत घ्यावी लागतो, पैसा भरावा लागतात, पण एखाद्या मोठ्या गाडी म्हणजे गो- मोठा गाडा मालक तुम्ही असेल, काही गाडा मालक असतील, ते पोहोचलं ना आपोआप मैदानामध्ये गर्दी होते आणि कुठेतरी त्यांना पण एक त्यांचा सवलतीचा हे होतं.
आज तर खरं म्हणजे ह्या मैदानात आहे, आज खाली बैल गेल्यानंतर असं वाटलं होतं का हे क्षेत्र सोडून द्यावा, नको खरंच म्हणजे माझ्या नंदीवर ते हात ठेवावे लागले असतात का ज्या गोष्टी बरं प्र त्या त्या गाडा मालकांची चुकी नाही आहे त्याच्यामध्ये.
बरोबर आहे,
आयोजकांना आम्ही विचारलं की बाबा आमची गाडी मधीतून तुम्ही घ्याल का, अशी अशी आमची गाडी जुळते आज पग चार बैल आता आमच्यानंतर बाकीच्या कुठल्या गाड्या घुसल्या असतील किंवा काय असेल तर म्हणजे त्यांचा पण राग रुस असेल. पण मित्रांनो मी तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सांगतो मित्रांनो बघा, तुम्हाला दुःख दुःख देणं हे काहीतरी आणि तुम्हाला त्रास देणं हे काय आमचं हेतू नाही आहे. आयोजकांना विचारून आयोजकांनी सांगितलं होतं कायम करा तुमची दहा गाड्या सुटल्यानंतर जशी नियम आखून दिलेत आपल्याला कमिटीने, दहा गाड्या बारा गाड्या सुटल्यानंतर तुमची गाडी सोडा. आणि मी फक्त नेले बैल आतमधून मधीतून कमिटीने आमचे बैल टाकले आणि नेऊन आम्ही संघट आपला कमिटीने मागे नेऊन उभे केले. पण तिथे भरपूर वाद झाला, काय झाला म्हणून आम्ही बैल मालकांची माफी मी परत एकदा मागेही मा मा माफी मागितली. बघा आम्ही स्वतःहून कुठली गाडी टाकत नाही, जोपर्यंत आयोजक सांगत नाही तोपर्यंत मी गाडी टाकत नाही. जर तुमची इच्छा असेल तर तुम्हा आपला ग्रुप आहे, ग्रुप मला बॅन केला तरी चालेल, पण माझी आज मनामधून इच्छा आहे का असं वाटत होतं आज का हे क्षेत्र बंद करावं, कारण की या गोष्टीवरती जर आपण आळ काढला नाही, तोडगा काढला नाही तर शंभर टक्के एवढी मोठं खाली भांडणं होतील. आज मी संयमी आहे म्हणून मी शांत आहे, मी म्हणून मी कुठली गोष्ट सहन करून घेतो, कारण की येणारा परिणाम आपल्या एकामुळे शंभर गाड्यांवरती होणार. म्हणून काय काय काडा मालक आहेत ते काहीतरी उलट सुलट बोलतात. आकाश शेटनी पण त्यांना थांबवलं, मी पण थांबवलं, पण त्यांची जी लँग्वेज होती, त्यांची जी भाषा होती, माझ्याबरोबर पण आपले समर्थक असतात, चार पोरं असतात, त्यांच्याबरोबर चार पोरं, तो वाद वेगळ्या वळणात झाला. आपण समजदार आहे म्हणून तिथे दाबण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो आमची चुकी काही नसते, आयोजकांनी सांगितले म्हणून आम्ही आत्म टाकलो. तुमच्याकडे आता आपल्या संघटनेचा ग्रुप आहे, तुम्ही ग्रुपवरती सांगा का बाबा हे आम्हाला जमणार नाही. संघटनाने जर त्याच्यावरती मार्ग काढला तर शंभर टक्के चांगला आहे. आणि कमिटीने जर सांगितलं का बाबा कुठलीच गाडी आजपासून आम्ही व्ही आय पी सोडणार नाही, तर आम्ही त्या गोष्टीसाठी आम्ही स्वतःहून स्वतःहून कुठलीच गाडी आत्म टाकत नाही. ज्या वेळेला आम्हाला सग कमिटीने सांगितलं का नाही टाकायची आणि आम्ही जबरदस्ती टाकली, त्या दिवसापासून मी क्षेत्रच बंद करून टाकेल.
बरोबर. आता आजच्या दिवसामध्ये बघा, भले दोन तासासाठी असतील तुमचे जे प्रत प्रतिस्पर्धी होते कान्हाशेठ पाटील आणि सोनूशेठ भोपतराव, त्यांच्याबद्दल काय बोलाल? कारण मला वाटतं या दोन्ही पायऱ्यामध्ये बैल पळतोय.
जो चांगले गाडा मालक आहेत, मैत्रीपूर्ण शर्यत खेळतात, पण कधी कधी कुठली कुठली गोष्ट थोडी हे होते. मागच्या टायमाला का सोनू शेटची माझी गाडी कॅन्सल पण झाली मागे पुढे मागे पुढे, कारण की बघा बैलांना पळायला तेवढं रान पाहिजे. काय काय बैल जागूनच, आता मला पण दोन चकड्याचं अंतर होतं, जर मी पहिला दोन चकड्या पुढे आलो असतो तर मला दोन चकड्यामध्ये त्या गाडीने हरवलं असता. बैलांना पळायला तर भेटला पाहिजे. कधी कधी बैल सुट्टी चुकीची होते, बैल बॅरिगेटवरती जातो, बैल तासात जातो, कधी कधी कुठली तरी गोष्ट, कारण की या एक नंबरच्या गाड्या आहेत, ह्या गाड्यांचं स्पीड वेगळं आहे का बाबा या गाड्या सुटल्यानंतर झटकन सूत तोडून जातात, म्हणजे पळायला रान तर पाहिजे, प्रेक्षकांना त्याचा आनंद घेतला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर,
गा फाटी पल्ला आपला हजार फुटाने पाचशे फुटावरतीच गाड्या सुटतील तर त्यांना आनंद घेता येणार नाही आणि मजा पण येणार नाही आणि आपल्या बैलाला पळायला पण नाही भेटणार. म्हणून मी जेवढी मागून सुटता येते तेवढी मागं सुटण्याचा प्रयत्न करतो आणि तेवढीच मागून सोडण्याचा प्रयत्न.
बरोबर,
तरी गाडी आज मी पुढून सोडली.
बरोबर. चला आता तर शेवटचा प्रश्न घेतो, सुरुवातीलाच घ्यायला पाहिजे होता. आपले महाराष्ट्राचे उप उपमुख्यमंत्री अजितदादा पवार कुठेतरी यांचा दोन दिवसापूर्वी एक निधन झाला, त्यांना त्यांच्यासाठी काय बोलाल तुम्ही?
अजितदादांना पूर्ण आमचे बैलप्रेमी, बैलगाडा मालक, आमचे भुंगा फॅन, आमचे सैराट फॅन, आमचा कोसगाव ग्रामस्थ मंडळ, पाटील कुटुंब सर्वांकडून, आमचे बारा नगर चौकांकडून दादांना भावपूर्ण श्रद्धांजली. कारण की अजितदादा पवार हे नाव मिटणारमधलं नाही आहे.
बरोबर.
कारण की यांचं जे प काम करण्याची जी पळी होती ती एकदम वेगळी होती. प्रत्येक राजकारणाच्या तोंडामधून त्यांचं नाव निघत राहील आणि जी पक्कड होती अधिकाऱ्यांवरती तशी पक्कड मा कोणाचीच नसेल आणि काम करण्याची, कारण की प्रत्येक पक्षातल्या लोकांना ते काम काम द्यायचे आणि प्रत्येक पक्षात, कारण की माझी कधीच भेट झाली नव्हती जास्त करून, फक्त समोरासमोर, पण माझे जवळचे आमचे मित्र, आमचे स सोबतचे धनंजय मुंडे यांचे एकदम भावासारखे होते आणि त्यांच्यावरती त्यांची खूप कृपादृष्टी होती. साहेबांचं आमच्या दुःख आणि त्यांचा चेहरा बघून मीही आवड म्हणजे थोडं माझ्या पण डोळ्यामध्ये पाणी आलं होतं. कारण की बापा पप बाप त्यांचे वडील वारल्यानंतर मुंडे साहेबांचे, त्याच्यानंतर जी छाया असेल ती त्यांची होती. पप्पाच्या रूपामध्ये ते त्यांना मानायचे आणि हे मुलाच्या रूपाने मानायचे. पण बापाचा छाया आमच्या साहेबांच्या पण डोक्यावरून निघून गेला, त्याचे थोडं खंत वाटतंय. पण देव त्यांच्या आत्म्याला शांती देव एवढीच मी परमेश्वराकडे प्रार्थना करेल.
बरोबर. आणि आपले बैलगाडा संघटनेचे बघा अध्यक्ष राहून गेले महाराष्ट्र राज्याचे आपले आप्पा, म्हणजेच आज त्यांचा द्वितीय पुण्यस्मरण होता, काय बोलाल?
त्यांना पण भावपूर्ण श्रद्धांजली. आप्पांचं नाव कधीच मिटण्यासारखं नाही आहे. बैलगाडी क्षेत्र जोपर्यंत चालू राहील तोपर्यंत पंढरीनाथ शेठ फडके हा नाव आज अमरच राहणार, एवढं मी तुम्हाला सांगेल.
चला, शेवटचा प्रश्न घेतला आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद.